नमस्ते मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी म्हणजे काल टेट परीक्षेचा निकाल लागलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन आले, मेसेज आले, सर एकशे बावन्न मार्क पडले, एकशे सत्तर मार्क पडले, एकशे पासष्ट मार्क पडले, आता पुढं काय? पण काही विद्यार्थ्यांचे फोन आले, सर एकशे दोन मार्क पडले, एकशे पाच मार्क पडले, आता आमचं पुढं कसं होणार? मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुम्हाला Rahul Shinde Guruji चापडगावकर या यूट्यूब चॅनलवर भेटणार आहे. म्हणून आपला हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. इथून पुढं तुम्ही शिक्षक पदावर रुजू होईपर्यंत आपण एकत्र राहणार आहोत. चला आपण आता प्रत्येक गोष्टीचं सविस्तर विश्लेषण बघूया. मित्रांनो, काल टेट परीक्षेचा निकाल लागला आणि ह्या निकालामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडले. माझ्याकडे आलेल्या माहितीनुसार नॉर्मलायझेशन झालेलं आहे. म्हणजे परीक्षा जी काय सात आठ दिवस होती, काहींना असं वाटायचं की पहिल्या चार दिवसातले जे पेपर होते सोपे होते, नंतरचे पेपर थोडे अवघड होते, पण तसं काही झालेलं नाही. दोन्ही बी सगळ्यांचे जे मार्क आले तर इक्वलायझेशन जवळजवळ सेम पद्धतीने मार्क मिळालेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मार्क चांगले मिळाले आहेत तर विद्यार्थ्यांनी पुढचा प्रश्न विचारायला सुरुवात केला की आता आमचा कट ऑफ किती लागेल. मित्रांनो, कट ऑफ किती लागेल हे आत्ता सांगता येणार नाही, कारण जागा किती निघतात याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. जर हा पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संचमान्यता जी आर जर रद्द झाला तर मित्रांनो तुमच्या आयुष्यामध्ये लॉटरी लागून जाणार आहे, भरपूर जागा निघतील. पण हा जी आर जर रद्द नाही झाला तर आहे सध्या जिल्हा परिषदमध्ये किंवा इतर शिक्षक संस्थेमध्ये शिक्षक आहेत ते शिक्षकच अतिरिक्त होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं निघणाऱ्या जागा ह्या कमी निघतील. जर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संचमान्य जी आर रद्द झाला तर मित्रांनो भरपूर माझ्या अंदाजाने जवळजवळ पंचवीस ते तीस हजार जागा निघायला हवेत. जर पंचवीस ते तीस हजार जर जागा निघाल्या तर त्यातल्या जिल्हा परिषदच्या काही जागा, खाजगी संस्थेवरच्या काही जागा, अनुदानित संस्थेवरच्या काही जागा, त्याच्यामध्ये एक ते पाचसाठी, सहा ते आठसाठी, आठ ते दहासाठी आणि अकरावी बारावीसाठी अशा पद्धतीचे शिक्षकांच्या जागा वेगवेगळ्या पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, त्यामुळं मेरिट आत्ता किती लागेल हे सांगता येणार नाही, कारण सगळ्यात जास्त जागा ह्या एक ते पाचच्या निघतील आणि त्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक जिल्हा परिषदेच्या जागा आणि दुसऱ्या अनुदानित संस्थेवरच्या जागा. जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला जर तुम्ही जर पसंतीक्रम भरला असेल तर त्या मुलाखतीशिवाय असतात आणि मुलाखतीसह असतात. जिल्हा परिषदला जेवढे काही शिक्षकांचं सिलेक्शन होईल त्या अभियोग्यताधारकांचं मुलाखतीशिवाय सिलेक्शन होणार आहे. डायरेक्ट तुम्हाला ती जिल्हा परिषद लॉट केली जाणार आहे आणि त्यानु डायरेक्ट तुम्ही रुजू होऊ शकता. पण खाजगी अनुदानित संस्थेमध्ये जर तुमचं तुम्ही पसंतीक्रम भरला असेल आणि तुमचं जर तिथं सिलेक्शन झालं तर तुम्हाला मुलाखत द्यावी लागेल.
आता आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस थोडीशी समजून घेऊया. आता रिझल्ट जाहीर झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांनी अजिबात खचून जायचं कारण नाही. हा आयुष्यातला काही शेवटचा चान्स नाही. इथून पुढंसुद्धा असे टेटच्या परीक्षा होणार आहेत. आत्तापासूनच पुढच्या टेटच्या परीक्षेचा अभ्यास नक्की करायला सुरुवात करा. मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता या विषयाकडे जास्त लक्ष द्या. या विषयावरच जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात जातात आणि आपलं मेरिट त्यामुळं वाढतं. त्यामुळं ज्यांना कमी मार्क पडलेत त्यांनी खचून जाऊ नका, त्यांनी पुढच्या परीक्षेचा अभ्यास आत्तापासून सुरू केला. आता हे मेरिट लिस्ट काल निकाल लागल्यानंतर पुढं प्रत्येक विद्यार्थ्यांना आपले मार्क दहावी, बारावी, डी एड आणि टेट परीक्षेचा निकाल हे पोर्टलवर तुम्हाला अपलोड करायला संधी देणे, पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल. आणि त्यानंतर कोणत्या जिल्हा परिषदेच्या किती जागा निघाला ह्याची जाहिरात प्रसिद्ध होईल. आणि ते प्रसिद्ध झाल्यानंतर तुमचं काम काय की तुम्ही पसंतीक्रम नोंदवणे गरजेचं आहे. म्हणजे पसंतीक्रम नोंदवत असताना बी तीन गोष्टीचा प्रामुख्याने विचार करा. आपलं मार्क किती आहेत, त्यानंतर त्या जिल्हा परिषदेला जागा किती आहेत आणि आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये येतो, ह्या तीन गोष्टीचा अभ्यास करूनच पसंतीक्रम नोंदवणं गरजेचं आहे. मार्क चांगले आहेत, तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात आणि त्या जिल्ह्याला जागाही जास्त निघल्यात तर तुम्ही शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. पण मार्क जेमतेम आहेत, एकशे वीस एकशे पंचवीसच्या दरम्यान मार्क आहेत आणि जागाही दोनशे तीनशेच्या दरम्यान आहेत, चारशे पाचशे पाचशेपर्यंत आहेत आणि ओपनमध्ये आहात तुम्ही, तर थोडंसं विचार करणं गरजेचं आहे. ज्यांना मार्क कमी आहेत आणि कॅटेगरीमध्ये नाहीत अशा अभियोग्यधारकांनी किंवा टेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांनी थोडा दूरचा जिल्हा, मागास जिल्हा सिलेक्शन करा, जिथं थोडं जास्त जागा आहेत अशा पसंतीक्रम नोंदवा. त्याच्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ नंतर बनवणार आहोत. आणि पसंतीक्रम भरल्यानंतर आता पसंतीक्रम बी फक्त जिल्हा परिषदा नाही भरायच्या, तुम्हाला संस्था भरायच्यात, त्यानंतर खाजगी अनुदानित संस्था भरायच्यात. ह्या सगळ्या तुम्हाला पसंतीक्रम भरून झाल्यानंतर नंतर तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. आता सगळ्यात कळीचा आणि महत्त्वाचा मुद्दा, थोडक्यात माझ्या अभ्यासानुसार मी तुम्हाला मेरिट कितपर्यंत लागू शकतं एक अंदाज सांगतो. अंदाज आहे हा अंदाज आहे, माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवानुसार एक अंदाज सांगतो. साधारण ओपन कॅटेगरीमध्ये एक ते पाच जिल्हा परिषदेची शाळा आहेत त्यांचं साधारण अंदाजे मेरिट हे एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या दरम्यान च्या लाग दरम्यान लागेल. आणि कॅटेगरीचं त्यानंतर खाली थोडंसं चार चार दोन चार दोन चार मार्कांनी खाली खाली येत जाईल. म्हणजे तुम्हाला आता मेरिट साधारण तुम्हाला कळलं असेल की एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या दरम्यान आप आपलं मेरिट लागू शकतं. त्यानंतर ओ बी सी त्याच्यापेक्षा दोन तीन मार्कांनी कमी असेल, एस सी एस टीचं त्याच्यापेक्षा दोन चार मार्कांनी कमी असेल, ई डब्ल्यू एचचं किंवा एस सी बी सीचं त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असेल किंवा ते त्याच इक्वलमध्ये राहतं. जास्त मेरिट काय कमी जास्त होणार नाही, पण साधारण ओपनचं मेरिट हे एकशे पंचवीस ते एकशे तीसच्या दरम्यान लागू शकतं. हे जिल्हा परिषद झालं. आणि खाजगी अनुदानित ज्या संस्था आहेत, मोठ्या मोठ्या ज्या संस्था आहेत, त्यांचं मेरिटसुद्धा साधारण तितकंच लागणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी पसंतीक्रम भरत असताना किंवा इथून पुढच्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत यथायोग्य आणि सत्य माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आपल्या माझ्याबरोबर राहा. आपला Rahul Shinde Guruji चापडगावकर हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.